प्रेस घेण्याची विषय असा आहे की लक्ष्मण हांडे आणि सविता काळे यांच्याबद्दल बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि ते काही ग्रामसेवक म्हणून पदभार त्यांच्याकडे होता, तसेच विस्तार अधिकारी म्हणून काय हांडेकडे पदभार होता. अशा यांच्यावरती प्रशासनाच्या ह्या अधिकाऱ्यांवरती काही सामाजिक कार्यकर्त्यांनी बऱ्याच तक्रारी या वैभववाडी तालुक्यातनं त्यांच्यावर केलेल्या होत्या. त्यामध्ये तक्रारीमध्ये नितेश राणे नितेश नारायण नारायण राणे यांचं आठ सात दोन हजार चोवीसचं पण पत्र या ग्रामसेविकेबद्दल तक्रारीचं इथे आहे आमच्याकडे आणि हे वर्षभरापूर्वीचं पत्र आहे. आणि अशा आमदाराची तक्रार असताना म्हणजे आणि आता जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि आधी आमदार होते, एक वर्षापूर्वी तक्रार केलेली असताना देखील ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली नाही. एका आमदाराची आणि आता असलेल्या पालकमंत्र्यांची तक्रार असताना ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची तक्रार होत तक्रारची दखल घेतली जात नाही जिल्हा प्रशासनाकडनं. ॲक्च्युली त्यांची तक्रार अशी होती की त्यांच्यावरती कारवाई करावी, त्यांच्या या विषयावरती कारवाई करावी आणि त्यांना उपोषण म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते आहेत त्यांना उपोषणास बसायला देऊ नये आणि त्यांच्यावरती कारवाई करावी असं एक पत्र नारायण नितेश नारायण राणे यांचं आहे. आणि अशा अनुषंगाने खरं म्हणजे आठ सातचं पत्र आणि पालकमंत्र्यांची पहिली प्रेस काय होती तुम्हाला माहिती आहे की मी अवैध धंदे चालू देणार नाही, मी गोवा बनावट दारू म्हणजे करणार नाही, असे बऱ्याचशा प्रेस पहिल्या पहिल्या आल्यानंतर बऱ्याचशा प्रेस पालकमंत्र्यांनी दिलेल्या होत्या. आणि ह्या अनुषंगाने खरं म्हणजे आम्ही ही प्रेस घेत आहोत की आजचे हे लक्ष्मण हांडे असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील यांच्याबद्दल बऱ्याच तक्रारी असताना सुद्धा त्यांच्या त्यांची बदली केली जाते, म्हणजे बदलीमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि ही बदली कशासाठी करण्यात आली, कशासाठी करण्यात येते हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. वैभव नायकांनी सुद्धा आमदार माजी आमदार वैभव नायकांनी सुद्धा प्रेस घेतलेली होती आणि त्या ह्या ग्रामसेवकांच्या बदलीबद्दल आक्षेप घेतलेला होता. खरं म्हणजे चारशे बत्तीस ग्रामपंचायती ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत आणि तीनशे सतराच ग्रामसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. तसेच एकशे पंधरा फक्त रि रिक्त पदे ह्या ग्रामसेवकांची आहेत आणि असं असून देखील सुद्धा एकोणीस जणांची बदलीची प्रोसेस ह्या जिल्ह्यामध्ये चालते. खरं म्हणजे ही बदलीची प्रोसेस जी चालते ती कशा पद्धतीने चालते, कारण तीनशे एकशे पंधरा पदं रिक्त असताना सुद्धा ग्रामसेवकांची बदली केली जाते. यांना पाठीशी घालण्याचं काम म्हणजे ही तक्रार असून सुद्धा म्हणजे नितेश नारायण राणेची तक्रार असून सुद्धा पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत आहे का, की ह्या प्रशासनाला ह्या पालकमंत्र्यांचा दुजोरा आहे का? खरं म्हणजे हे जे धंदे चालू आहेत, जे प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघताय आता की अवैध धंदे चालू असणं, गोवा बनावट दारू चालू असणं, अवैध मटका जुगार चालू असणं, म्हणजे ह्या ह्याला पा पाठीशी घालण्याचं काम पालकमंत्री इथे करत आहेत आणि ह्या ह्याच्या ह्याच्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये हे सेटलमेंट करत आहेत आणि ही सेटलमेंट ही सेटलमेंट पालकमंत्री म्हणून हे पूर्ण महाराष्ट्रात हे यांची छबी निर्माण होईल याच्यापुढे अशी भीती या ठिकाणी आहे. आणि खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांचं जेव्हा नितेश राणेंची तक्रार होती, पालकमंत्री झाल्यानंतर हे हा अधिकारी बडतर्फ झाला पाहिजे होता, पण ह्याच्या पाठीशी घालण्याचं काम हे पालकमंत्री पालकमंत्री महोदय करत आहेत. आता ते अधिकाऱ्यांबरोबर सेटलमेंट करत आहेत. आधी त्यांनी ठेकेदारांबरोबर सेटलमेंट केली, आधी अवैध धंद्यांबरोबर सेटलमेंट केली आणि आता ते अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा सेटलमेंट करून त्यांना ज्या अधिकारी अशा अवैध पद्धतीने या ठिकाणी राहत आहे अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या सुद्धा ते करत आहेत आणि ग्रामसेवक कमी असताना करत आहेत. ह्या ह्याचा मागचं कारण काय हे उत्तर या ठिकाणी त्यांनी देणं पालकमंत्री खरं म्हणजे गरजेचं आहे. आता आमच्याकडे सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत, कदम असतील, पाटील असतील, अशा अनेक जणांच्या तक्रारी या दाम्पत्याबद्दल झालेल्या आहेत आणि त्यांचा भ्रष्टाचाराच्या त्यांचा जो भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे कोविड काळात असेल किंवा काय काळात असेल, अशा भ्रष्टाचाराबद्दल सुद्धा तक्रारी आहेत आणि त्यांनी जी नोकरी मिळवलेली आहे त्याच्या त्याबद्दल सुद्धा काही जणांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे अशा तक्रारीची चौकशी करणं हे प्रशासनाचं काम होतं. नितेश राणेंचं स्वतःचं पत्र या ठिकाणी या तक्रारींबद्दल आहे. त्यामुळे जर आताचे असलेले पालकमंत्री यांचं पत्र असून देखील सुद्धा ह्या अधिकाऱ्यांबरोबर जर कारवाई होत नसेल तर जिल्हा कुठच्या दिशेने चालतोय हे खरं म्हणजे सांगण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाने ह्याच्यावर लक्ष द्यावं, ह्याच्यावरती कारवाई ह्या अधिकाऱ्यांवरती करावी आणि जी बे बेकायदेशीर बदल्या तुम्ही केलेल्या आहेत त्या बदल्या तुम्ही थांबवाव्यात आणि ग्रामसेवक इथेच ठेवावेत अशी मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. ही शिवसेना म्हणून अशीच भूमिका असणार आहे. ज्या ठिकाणी अशा खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं खरं म्हणजे गरजेचं होतं. एखादा आमदार जेव्हा ह्या एक वर्षापूर्वी कारवाई कारवाईचं लेटर देतो आणि तो आता पालकमंत्री म्हणून तिथे रुजू होतो आहे, त्या पालकमंत्र्यांनी ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करणं गरजेचं होतं. ती अजूनही कारवाई त्याच्यावरती होत नाहीत. अशा कारवाई जर झाल्या नाहीत तर हे प्रशासन मुजोर होईल, म्हणून ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. नाहीतर जर कारवाई नाही झाली तर शिवसेना पुढचं पाऊल उचलण्यास सक्षम आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.